दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
आडवा
जे कोण नामस्मरणाला उभारणार आहेत त्यांनी एका लाईनीत उभा राहा, नसेल तर मागे थांबा आणि सारखं सांगायला लावू नका. एक लाईन मध्ये उभा राहा, दोन लाईनी करा. बापू
गणेश भाऊ.
काय करायचं, बाकीचे एवढे थोडी दर्शन करून फोन कुठे बाहेर जाऊन दिसते तेवढी दहा मिनिटं उरी बाळकोन धनुदा कुठे आहे त्यांना सांगा असं असं झालं म्हणा. ते मग दोन नंतर अभिषेक करता का विचारा तुमचं तुम्ही विचारा काय म्हणतात बघा. ए धंदा
धंदा.
या इकडे लाईन लाईन करा. हो टाळ बिळ काय वाजू नका कोण. याला याला थांबवा म्हणा जरा.
अवधूत चिंतन श्री GURUDEV DATTA. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री क्षेत्र गाणगापूर येथील बंडूदादांची प्रतिवर्षी असणारी दंडवत सेवा जी असते याचे काही व्हिडिओ किंवा काही व्हिडिओंचं छायाचित्रण दाखवणार आहोत. सर्व सेवेकरांची इच्छा होती की हे जे दंडवत आहे याचा हा भाग जास्त लांब न करता अर्ध्या ते एक तासात कव्हर करावा, पण जवळपास दहा ते अकरा तासाचे असणारं दंडवत अर्ध्या ते एक तासात कव्हर करणं मला तर शक्य वाटत नाही. त्यामुळे त्याला पर्याय म्हणून आपण जवळपास पाच ते सात भाग आपण हे या दंडवताचे केलेले आहेत.
या पाच ते सात भागांमध्ये सर्व सेवेकरी आणि बंडूदादा दंडवत घालत असताना एक अर्धा तास एक तासानंतर काही ठिकाणी विश्रांती घेतात. म्हणजेच संगमस्थान, भस्माचा डोंगर, विश्रांती कट्टा, भागीरथी तीर्थ, पापविनाश तीर्थ, महासिद्धीचा कट्टा अशा काही ठिकाणी विश्रांती घेतात. विश्रांती घेत असतानाच बंडूदादांनी ज्या त्या ठिकाणी ज्या त्या स्नानाची माहिती दिलेली आहे ती माहिती तर तुम्हाला मिळणारच आहे. त्याचबरोबर काही प्रमाणात काही अंशी मी व्हिडिओ थोडा फॉरवर्ड करून दाखवत आहे, फास्ट फॉरवर्डमध्ये, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ बघताना कंटाळा येणार नाही. जर तुम्हाला व्हिडिओ बघताना कंटाळा येत असेल तर तुम्ही विचार करा, जवळपास रात्री दहा ते अकरा तास सर्व सेवेकरी बंडूदादांना साथ देत नामस्मरण करत हे दंडवत कसं पूर्ण करत असेल, म्हणजे हे दंडवत किती खडतर असेल. आजच्या पहिल्या भागात आपण पाहणार आहोत मध्यरात्री बरोबर बारा वाजता काही मोजक्या सेवेकऱ्यांच्या बरोबर बंडूदादा संगम स्थानावरून स्नान करून दंडवाला सुरुवात करतात. दंडवताला सुरुवात झाल्यानंतर जवळपास एक पंधरा वीस मिनटं अर्धा तासानंतर संगम देवाला अभिषेक घालून तिथून पुढे दंडवत सुरू होतं. जवळपास इथेच अर्धा ते एक तासाचा वेळ जातो. त्याच्यानंतर भस्माचा डोंगर, याप्रमाणे हा दंडवताचा रूट सुरू होतो. तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. अवधूत चिंतन श्री GURUDEV DATTA.
चिंतन श्री GURUDEV DATTA. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
भाऊजी
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा बोल रे ब्रह्मानंदी डोल रे दत्ता बोल रे ब्रह्मानंदी डोल रे स्वामी स्वामी बोल रे ब्रह्मानंदी डोल रे स्वामी स्वामी बोल रे ब्रह्मानंदी डोल रे दत्ता दत्ता बोल रे ब्रह्मानंदी डोल.
परमिशन दिल्या, परमिशन होती तरी पण परमिशन दिलेली आहे. चला लवकर, बरोबर बरोबर.
GURUDEV DATTA.
अवधूत चिंतन श्री दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा पादवल्लभ दिगंबरा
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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा ब्रह्मा विष्णु महेश्वरा. दिगंबरा दिगंबरा.
श्री कृष्ण दिगंबर देवाक श्री कृष्ण दिगंबर महाराज जयचंद्र प्रकट सूर्यास हरी तुमायन महाराज मला कोणतारी जटाभार माता प्रभा कुंडला चक्रे सुघोष शस्त्र सायुध साची त्रिशूळ माळा दीक्षाटी धारी तुमायन महाराज मला कोणतारी कली पाताला पाताळ वाढत जाण मोहित गडा जगोतर दुःख हरा मुरारी तुमायन महाराज मला कोणतारी अनुसय सत्व हरा वैस्थिर मुक्त जाता गरी बाळदेश निजे पलिके सर्वतो सौख्यकारी तुमायन महाराज मला कोणतारी प्रसिद्ध क्षेत्र तीर्थ याचा कली पाताळ झालो लोक सजा करतल सिद्धेश ब्रह्मचारी तुमायन महाराज मला कोणतारी मुखवेदनाचा बोलविले श्री लक्ष्मी तंतु लागले शुद्धी करत पुष्टाटी वारी तुमायन महाराज मला कोणतारी दारिद्र्य भोकष्ट दारिद्र्य भोकष्ट प्रीत शिक्षण करून संतोष वासे दिलपुत्र द्यासन वृद्ध नारी तुमायन महाराज मला कोणतारी मणिचक्र प्रधान असं जाणले पुस्तकदायी पूर्ण करी भक्ती शुक्ल वर्णचारी तुमायन महाराज मला कोणतारी विलोकने या शूद्र भक्ती उन्नत करत दिलीप कर्तन दिसते करी काशात्र कुमार धारी तुमायन महाराज मला कोणतारी निप्रस्थाने रंकासाई स्थापले मध्ये व्यापले नरगव केले कृपा दृष्टीने स्फोट गाथे निवारी तुमायन महाराज मला कोणतारी तुझ्याच्या घरी घे वाढवले ज्याने मनापासून तोडेला होता दिली संतती संपदा दुःख हरी तुमायन महाराज मला कोणतारी शुष्कासन कष्ट शुष्कासन कष्ट ऋषलगत प्राणपत्र सजीव केला औदुंबरी वडेवास भारी तुमायन महाराज मला कोणतारी त्रिलोकेशी कीर्ती केली अगण्य गमन ख्यातीची धन्य स्मरे भक्तन तद वधू कारी तुमायन महाराज मला कोणतारी आनंदावधी झाले अवतार परे श्री गुरुदत्त सर्वात थोर थोरे कामना कामिका पूर्ण कारी तुमायन महाराज मला कोणतारी तपतीर्थ दाने जपादी करते सहित अर्थ देवताला सुखी करी कली कर्मे व्रता होती सारी तुमायन महाराज मला कोणतारी सदा शिष्य दत्त सर्वार्थ कामात रबडीचे टाकणे सर्व कामा मना माझे वरदान्य हरी तुमायन महाराज मला कोणतारी मने आवडी गायनाची पूर्वला करी सुरी नदी गायनाला दैजतर संकटात निवारी तुमायन महाराज मला कोणतारी असे क्षेत्र काशी शिवाजी पुरते प्रभाती करी स्नान गंगा तीर्थे करी करी आणि भिक्षार्थ घरी तुमायन महाराज मला कोणतारी निशय निर्धार्थ माता पुरासे सेवे कम नसती जरासे तसे शानुरूप सेवे ते चारी तुमायन महाराज मला कोणतारी जना मुक्तीचा मार्ग दाखवायचे कळया स्वरूप प्रचित जायचे त्रिलोक मिशार्धार्थ फिरत तुमायन महाराज मला कोणतारी असर पडले तुझ्या सतानावर तांडले दैवते तीर्थ नाना परिशेवले बाहेर भारी तुमायन महाराज मला कोणतारी जदी जन्मले दोन दुःखा सुखाला अर्ध्या खंडपर्यंत गेला पडू लागाता खेळू खेळ भारी तुमायन महाराज मला कोणतारी सत्याऐंशी विशेषच गेले पर नाही तो नाम मी आठवले आता प्राप्त झाला परी तुमायन महाराज मला कोणतारी वरदर वेकांता पराची पाहता स्मारक कोटती मन संता कसतो मध्ये गट भारी तुमायन महाराज मला कोणतारी पुढे वृद्धता प्राप्त होईल वाटते चलना देखत चित्त फाटे कधी वेठी सोचक्र धारी तुमायन महाराज मला कोणतारी आयुष्याला निदर्वर्ण मामाजी गेले पणा तिने शेषांत ते जाण केले त्याने मनोगुल दुःख भारी तुमायन महाराज मला कोणतारी अशा गौरमाय समुद्रा पाहता भिनुपती पाहतो तुमच्या आता तर एकलिशी चिंता आदी दुःखासारी तुमायन महाराज मला कोणतारी ध्वजामत पाखंडित सज्जनावधारा मानसी भक्तिनिष्ठा दृढ भावबुद्धी जनहित बैलपारी तुमायन महाराज मला कोणतारी स्वतः घेताला दाखला सद्गुरु जाता सगळे घेतील साच्या मनोकामना सहज पूर्ण सारे तुमायन महाराज मला कोणतारी करी पाठ चौकास तरी काळा याच्या प्रताप एवढी भीती काळा गुरु सर्व दारिद्र्य दुःख निवारी तुमायन महाराज मला कोणतारी श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज विराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री GURUDEV DATTA अवधूत चंदन श्री GURUDEV DATTA अवधूत चंदन श्री GURUDEV DATTA. ज्या ज्या ठिकाणी मन जाई माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुमचे. ठेवित मस्तक ज्या ठिकाणी तेथे सद्गुरुराय तुमचे पाय दोन्ही अवधूत चंदन श्री GURUDEV DATTA. जगतवंदे अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवैवारण तुम्हीच ना. कार्तवीर्य परशुराम हे प्रबोधले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनात करुणी धर्मकथेला तुम्हीच ना. मचिंद्राद्यती प्रवृत्त करणी जन उद्धरले तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगे निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना. बालो नमत पिशाच वरती धारण करता तुम्हीच ना. जगतवंदे अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवैवारण तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करी गिरी भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी करी शुद्ध तांदूळ निद्र माहुली तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरनारी गुरु तुम्हीच ना. विप्रत्रेच्या उचिल्या मुदले पिठावरी गुरु तुम्हीच ना. श्रीपाद वल्लभ जन्मता कारण कोणी मौन धरिले तुम्हीच ना. मोठवंदनी वेद दोषी जन्मी सद्गुरु तुम्हीच ना. जगतवंदे अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवैवारण.
श्री दत्त देवस्थान मोराळे पेड यांचेकडून सूचना. देवस्थानच्या अधिक माहितीसाठी पुढे दिलेल्या कोणत्याही मोबाईल नंबरला व्हाट्सअप किंवा फोन करू शकता. महत्त्वाची सूचना, फोन करण्याची वेळ गुरुवार व्यतिरिक्त. गुरुवारी सर्व सेवेकरी मंदिरात सेवेला असल्यामुळे गुरुवार सोडून इतर सर्व दिवस सकाळी अकरा ते संध्याकाळी सहापर्यंतच आहे. त्यामुळे इतर वेळी फोन किंवा व्हाट्सअप करू नये ही विनंती. काकांशीच बोलण्याचा हट्ट धरू नये. आमचे सर्व सेवेकरी जी माहिती देतील त्याचे अवलोकन करावे. आमचे प्रत्येक सेवेकरी आपापल्या संसाराचे रहाट गाडगे चालवत तुम्हाला वेळ देत असतात, याचे भान असू द्यावे. रात्री अपरात्री फोन करून त्यांना त्रास होईल असे कृत्य करू नये ही विनंती. आपले अनमोल सहकार्य लाभेल ही अपेक्षा. धन्यवाद. GURUDEV DATTA.